आज आपण बनवणार आहोत बघता क्षणी खावीशी वाटेल अशी चमचमीत व झणझणीत कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारी पारंपरिक शेवग्याच्या शेंगांची भाजी. सोबतच शेवग्याच्या शेंगांचं सूप देखील मी इथे बनवलेलं आहे. पाहुणे आल्यावर आपल्या किचनमध्ये असलेल्या साध्या मसाल्यांपासून बनवलेली खूपच सोपी पण चवीला सुपर टेस्टी अशी भाजी. नमस्कार, मी राजश्री आणि Rajashrees Recipe Marathiवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांशी मी माफी मागते, कारण की आजारी असल्यामुळे माझा आवाज खराब झालेला आहे. अपेक्षा करते की तुम्ही समजून घ्याल. तरी सुपर टेस्टी भाजी बनवण्यासाठी मी इथे 4 shevgachya shenga घेतलेल्या आहेत. शेंगा मीडियम जाळीच्याच घ्याव्यात. शेंगा जास्त जाड असल्या तर त्याच्या बिया निबर असतात व त्या खाताना कळकळ लागतात आणि शेंगा जर बारीक असल्या तर त्याच्यात जास्त गरही नसतो आणि त्या शिजल्यावर त्यांची गाढ होण्याचीही शक्यता असते. या शेंगा इथे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण या शेंगा कापून घेऊया. इथे मी एका बोटाच्या लांबीच्या शेंगा कट करून घेणार आहे. एका साईडने थोडीशी शेंग कट करून ती ओढून घ्यायची, म्हणजे जाडसर साल निघून जाते. साल जास्तही काढू नका शेंगांची, त्यात देखील पोषण गुणधर्म असतात. इतकेच नाही तर जास्त साल काढल्यास शिजवताना शेंगांची गाढ होण्याचीही शक्यता असते. इथे मी एकसारख्या लांबीच्या शेंगा कट करून त्यांची साल काढून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही शेंगा साफ करून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता सर्व shevgachya shenga मी कट करून त्यांची साल काढून घेतलेली आहे. साल जास्त काढू नका, थोडी थोडीच साल काढा. याच लांबीच्या शेंगा कट करा, म्हणजे त्या खाताना त्यांचा गर व्यवस्थित खाता येतो. आता या शेंगांचा आपण सूप तयार करूया. शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की यात घालूया चमचाभर जिरं. जिरं छान फुललं की यात आपण 2 चमचे बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी काही हरकत नाही. सोबतच 6 ते 7 बारीक चिरलेला लसूण पाकळ्या. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित आपण तेलात परतून घेऊया. कांदा मऊ झाला की आपण यात घालूया साफ करून घेतलेल्या shevgachya shenga. आता या शेंगा आपल्याला मिनिटभर तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगा तेलात व्यवस्थित परतून घेतल्या की त्या लगेच उकळल्या जातात, त्यांना जास्त वेळ लागत नाही. मिनिटभर शेंगा तेलात व्यवस्थित परतून घेतल्या की आता यात आपण घालूया ग्लासभर पाणी, सोबतच पाव चमचा हळद व चवीनुसार थोडंसं मीठ. आता मिक्स करून झाकून मंद आचेवर फक्त 70 ते 80% या शेंगा शिजतील इतकंच आपल्याला या शेंगा वाफवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजतायत तोवर आपण वाटण तयार करून घेऊया. इथे मी वाटण बनवण्यासाठी एक लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. यावर घालूया थोडंसं तेल.
2 मीडियम साईज उभे चिरलेले पातळ कांदे मी इथे घेत आहे. हे कांदे छान तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे हा कांदा. काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता की कांद्याला छान असा तांबूस रंग आलेला आहे. कांदा नीट परतून घ्यायचा, याने भाजीला खूपच अप्रतिम अशी चव येते. आता हा एका ताटात बाजूला काढून घेऊया. पुन्हा एकदा त्याच तव्यावर थोडंसं तेल घेऊन खोबऱ्याचे उभे पातळ चिरलेले काप मी इथे भाजून घेत आहे. पाववाटी खोबरं घेतलेलं आहे मी. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवा, नाहीतर खोबरं करपण्याची शक्यता असते. खोबऱ्यालाही तांबूस रंग आला की त्याला बाजूला आपण एका ताटात काढून घेऊया. आता यावर आपण 6 ते 7 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याचे तुकडे भाजून घेऊया. आलं व लसूण व्यवस्थित भाजलं गेलं की यांनाही बाजूला ताटात काढून घेऊया. आता त्याच तव्यावर थोडंसं तेल घालून इथे मी एक मोठा जाडसर चिरलेला टोमॅटो भाजून घेत आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की त्याला व्यवस्थित भाजला गेला की आपण बाजूला ताटात काढून घेऊया. आता शेवटी त्याच तव्यावर मी थोडीशी कोथिंबीर भाजून घेत आहे. यात मी कोथिंबीरच्या जाडसर काड्या घेतलेल्या आहेत. वाटणात कोथिंबीरच्या काड्यांची चव खूप छान येते. कोथिंबीर व्यवस्थित भाजली गेली की हिलाही बाजूला ताटात काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे सर्व साहित्य मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. त्यांना थंड करून मी कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरला फिरवून याची फाईन पेस्ट तयार करून घेणार आहे. तोपर्यंत shevgachya shenga ही शिजलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता 70 ते 80% इतक्या शेंगा मी शिजवून घेतलेल्या आहेत. शेंगा जास्त मऊ झालेल्या नाहीत. तुम्ही पाहू शकता इतक्याच आपल्याला ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. खूपच छान व पौष्टिक असं सूप झटपट तयार झालेलं आहे. शेवग्याच्या शेंगांचं सूप तयार आहे आपलं. भाजी बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यात घालूया चमचाभर जिरं. जिरं छान फुललं की तयार केलेले वाटण घालूया. वाटणाला तेलात व्यवस्थित परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता की वाटणाला छानसं तेल सुटलेलं आहे. आता यात घालूया काही सुके मसाले. यात मी घालते 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा काळा मसाला, सोबतच 1 चमचा किचन किंग मसाला. हळद आपण सूपमध्ये ऑलरेडी घातलेली आहे म्हणून मी यात इथे घातलेली नाही आहे. आता हे सर्व मसाले तेलात व्यवस्थित परतून घेऊया. मसाले व्यवस्थित तेलात परतले गेले की मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून मी यात इथे घालत आहे. सोबतच शेवग्याच्या शेंगांचं सूप शेवग्याच्या शेंगांसहित मी इथे घालत आहे. मी थोडंसं सूप बाजूला काढून ठेवलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी घालत आहे. जास्त पाणी घालू नका कारण की ऑलरेडी 80% इतके आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. सोबतच चवीनुसार मीठ. सूप बनवताना आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं तर त्यानुसारच मीठ घाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता भाजीला छान असा तेलाचा तवंग आलेला आहे. भाजीची कन्सिस्टन्सीही तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आहे. शेंगाही तुम्ही पाहू शकता परफेक्ट वाफल्या गेलेल्या आहेत, गळालेल्याही नाहीत की कच्च्याही नाहीत. खाताना व्यवस्थित खाता येतील व सोबतच मसाले शेंगांच्या आतपर्यंत गेलेले आहेत. आता यावर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. तर आपली चमचमीत झणझणीत गावरान पारंपरिक अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. इथे तुम्ही पाहू शकता अप्रतिम असा तेलाचा तवंग आलेला आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी, कलर आणि शेंगांचं टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. भाजी ना जास्त पातळ आहे ना दाटसर आहे. बघूनच सुटलं ना तोंडाला पाणी. गरमागरम सर्व करूया. भाकर, पोळी आणि भातासोबत ही भाजी अप्रतिम लागते. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.